नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तुम्हाला एक लाईव्ह दाखवणार आहोत की एका ठिकाणी दोन बियाणं टोकन केलेलं योग्य राहतं की एक बियाणं. तर बघू शकतात इथं आपण दोन बियाणांची लागवड केलेली आहे. तर याच्यामध्ये तोटा होतो काय की दोन झाडांमध्ये अन्नद्रव्याची स्पर्धा होते आणि पातेगळी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळते आणि परिणामी हा जो दांडा असतो हा पाय तसा त्याची जाडी बनत नाही, तो कमजोर राहून जातो आणि सहज मोठ्या प्रमाणात जेव्हा पाऊस पडतो तो झाड सहज असं कोलमडते एका साईडला आणि अन्नद्रव्य कमी मिळाल्यामुळे ही जी बोंडाची साईज असते ती पण लहान राहते, पाय तशा प्रमाणात आपल्याला रिझल्ट मिळत नाही. आता इथं बाजूचंच तुम्ही दुसरं झाड बघा, हे बघा इथं एकच काळी लावलेली आहे, इथं बघू शकतात त्याचा बुंदा बघा किती किती जाड आहे बघू शकता. आणि इथं बघून इथं बघून घ्या किती बारीक आहे इथं. तर हा फरक असतो. तर एक बियाणं लावला कधीही योग्य राहतं. येणाऱ्या काळात आम्ही आता पुढच्या वर्षी एका जागी एकच बियाणं टोचन करू. दोन बियाणं लावण्याकडे आमच्याकडे यासाठी लावतात की बऱ्याचदा जर्मिनेशन प्रॉपर होत नाही, तर पुन्हा पुन्हा आपल्याला टोकन करावी लागते आणि त्याच्यामुळे होतं काय की झाडांमध्ये उंच सक काही झाडं उंच काही झाडं लहान राहतात, त्याच्यामुळे नंतरची झाडं विशेष पामकत नाही, तर आपल्याला पाहिजे तसं उत्पादनात वाढ बघायला मिळत नाही, म्हणून आपल्याकडे दोन बिया टोचतात. पण ह्यावर्षी बऱ्याच काही शेतकऱ्यांनी एकच बियाणं टोचल्यामुळे त्यांचा जर्मिनेशनचा रेट चांगला निघालेला आहे, त्यांना काही एवढं विशेष प्रॉब्लेम आलेला नाही आहे. पण एक आपल्याला महत्त्व कळून आलेलं आहे, तुम्ही या झाडावर मालाची संख्या बघू शकतात, ज्या ठिकाणी एकच बियाणं टोकन केलेलं आहे तर माल अतिशय व्यवस्थित आहे, पातेगळ वगैरे अजिबात नाही आहे. बघू शकतात झाडाची अवस्थाही चांगली आहे. आणि इथं बघू शकता जे ज्या ठिकाणी दोन बिया टोचल्या आहेत तिथं कैऱ्यांची संख्या काही प्रमाणात कमी आहे आणि अन्नद्रव्याची स्पर्धा झाल्यामुळे पुढे माल किती टिकेल याच्यामध्ये थोडा डाऊटच आहे, तर इथं पाहू शकतात. म्हणून एक एका झाडाचं संगोपन तुम्ही बघू शकतात किती चांगलं डेव्हलप झालेलं आहे. आणि इथं बघू शकतात दोन झाडांमध्ये दाटी झाल्यामुळे याची ग्रोथ त्याची ग्रोथमध्ये तुम्हाला फरक लाईव्ह बघू शकता तुम्ही. इथं हवा पण खेळती राहते आणि मच्छर पण कमी असतात त्या मानाने, म्हणून एक ठिकाणी एका काडी लावलेलं कधी चांगलंच. आता इथं बाजूला पण बघू शकतात, या ठिकाणी एक काडी लावल्यामुळे बघा झाड अतिशय व्यवस्थित डेव्हलप झालेलं आहे.